इथं दिसेल बघा, म्हणजे वरची जी रस्सी आहे.
Tiger, oh my God.
Deepak उसको मार मत, वो अगर उसको कुछ हो गया ना तो देख तू. तर आपली जिम झाली अशा रीते आपण घरी जाऊया. आज आपला चेस्ट अँड ट्रायसेप होता, तो झालाय. आज एवढी जिममध्ये गर्दी नाही, कारण की आज सॅटर्डे आहे. सॅटर्डेला लोक स्टीम घेतात म्हणून उशिरा येतात. तर जाऊया, कसं दिसतो आपला बायसेप बघा. वाव, होते बॉडी बॉडी हळूहळू बॉडी होते. तर चला जाऊया आता घरी. अशा रीतीने काल मी एक रील टाकली होती, ती अजून सुद्धा जोरात चालते. एवढे कॉन्टॅक्ट येत ना, तर हंड्रेड के त्याला व्ह्यू झालेले. तर तुमचा धन्यवाद सगळ्यांनी एवढा प्रतिसाद दिल्याबद्दल. तर चला जाऊया, आणि अजून काही नवीन इन्फॉर्मेशन असली ना ते मी तुम्हाला टाकत जाईल, शेअर करत जाईल.
नमस्कार.
मी Rahul, welcome back to my daily vlog. Daily vlog day सिरीजमध्ये विसाव्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून एकदा स्वागत. मी Rahul Vankhede परत एकदा स्वागत करतो तुमच्या माझ्या डेली व्लॉग सिरीजमध्ये. तीनशे पासष्ट दिवसाचा आपण चॅलेंज घेतलाय. तीनशे पासष्ट दिवस होईल तेवढे आपण ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. हा ब्लॉगिंग टाकण्याचा पर्पज एकच आहे की आपला कॉन्फिडन्स बिल्ड झाला पाहिजे आणि आपल्याला कॅमेराचा जो फिअर आहे तो निघाला पाहिजे आणि आपल्या जे डेली रुटीन आहेत त्या तुम्हाला मी शेअर करणार आहे आणि माझी जी इम्प्रुव्हमेंट असणार आहे ती सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या ब्लॉगिंगच्या माध्यमातून. हेच ब्लॉगिंगचा पर्पज आपला एक आहे की आपल्याला कॅमेराचा फिअर काढायचा आहे आणि आपल्याला होईल तेवढं जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि कॉन्फिडन्स जास्तीत जास्त बिल्ड करायचा आहे. तर मी दिवसाचे जे काही धमाकेदार रील्स वगैरे असतात, काही मजेदार जे थॉट्स असतात ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर या ब्लॉगिंगचा पर्पज आपण तुम्हाला दाखवलेला आहे. तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपली जी इम्प्रुव्हमेंट आहे कशी होणार आहे हे सगळं तुम्हाला मी या ब्लॉगिंगच्या माध्यमातून शेअर करणार आहे. आणि होईल तेवढं आपल्या कॉम्प्लेक्समध्ये किंवा डेली रुटीनच्या ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्हाला मी शेअर करत असतो. तुम्हाला नक्कीच आवडतील. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस करण्याचा फायदा एकच होणार आहे की माझ्या जेवढ्या डेलीच्या रुटीनच्या ज्या रील किंवा व्हिडिओ असतील त्या तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचतील आणि त्या तुम्हाला बघता येतील. तर माझी जी इम्प्रुव्हमेंट आहे ती तुम्हाला दिसेल. आणि ही इम्प्रुव्हमेंट करण्याचं कारण एकच आहे की मला बघून कोणीतरी मोटिवेट होत असेल, हाच एक पर्पज आहे. तर त्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर तुम्ही बघतच असाल डेली व्लॉग डे सिरीजचा आजचा विसावा दिवस आहे. तीनशे पासष्ट दिवस आपण कंटिन्यू करणार आहोत आणि ह्या कंटिन्युटीमध्ये किती दिवस आपण टिकतोय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आतापर्यंत वीस दिवस झालेले आहेत. अजून आपल्याला कमीत कमी दोनशे ऐंशी दिवस म्हणजे दोनशे पंचवीस दिवस पंच्याऐंशी दिवस कंटिन्यू करायचे बाकी आहेत. कॅल्क्युलेशन गडबड होत असेल इकडे तिकडे, पण बघूया आपल्यात किती कंटिन्युटी राहते. तरी होईल तेवढं चार पाच मिनिटाचा, तीन चार पाच मिनिटाचा ब्लॉग मी करण्याचा प्रयत्न करतोय. अजून इम्प्रुव्हमेंट करू आपण दहा मिनिटापर्यंत पोहोचवण्याचा आणि होईल तेवढा डेली रुटीन टाकत जाऊ. ट्रॅव्हलिंग तर आपण टाकतच असतो, तर बघूया. आणि आजचे जे धमाकेदार जे असेल ब्लॉग त्यासाठी तुम्ही तयारच असाल. तर आजचा जो ब्लॉग आपण टाकणारच आहोत, तर उद्याचा ब्लॉग मी टाकलेला आहे डेली व्लॉग डे सिरीजचा एकोणावीस, तो जाऊन तुम्ही बघू शकता. त्यात तुम्हाला आनंद होईल आणि मजा येईल. पण इम्प्रुव्हमेंट बी काय असेल ते पण दिसेल. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल की याच्यात काही इम्प्रुव्हमेंट करायची तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की करू शकता.
तर चला आजचा दिवस बघूया आपण कसा होतोय. आता आपण कॅफेवर येऊन बसलोय, एवढं बोर होतंय ना, खूप बोर होतंय. बघूया तरी आज काय आहे नवीन. तर बघूया, पुष्पा तिकडे गेलेला आहे साईडवर, तर बघूया आपण काय आहे काय नाही. आमचा असं का मीटर सेक्शन आहे, सप्लाय वगैरे. हे सोलर पॅनलचं D C A C generator असे सब मीटर असतात. ही एक रेंटो मोजू म्हणून कंपनी बघा ही. इथं कुशन चेअर वगैरे रिपेअर होतात आणि एक कंपन्यांना सप्लाय होतात, रेंट वगैरे भाड्याने मिळतात. तर याचं जे हब आहे रिपेअरिंगचं ते आपल्या इथं आहे. हा आहे श्रीनाथ कृपा कॉम्प्लेक्स आणि याच्या इथं हे हब आहे जी या ठिकाणी फक्त रिपेअरिंग होते. अशी आपल्या चौपाटीतली मेट्रो वगैरे. आणि साडेसहा वाजता आपल्या फूड कोर्टचा नजारा बघा इतका छान दिसतो. ये है पाल, पाल आपला दुकान म्हणजे दुकान उघडून बसलाय आणि अजून तरी कस्टमर नाही आहे, पण बघूया अजून किती वेळ लागतो तरी. मला वाटतं बहुतेक आज सॅटर्डे संडे असावं म्हणून लवकरात लवकर कस्टमर जास्तीत जास्त येतील. फूड कोर्टला रिस्पॉन्स चांगला आहे आपल्या, कारण की गर्दी खूप असते. हे देखो कल का मोमोज का बिल हुआ था तीन सौ साठ आणि हा बघा याच्याकडनं पाचशे रुपये घेतले यांनी. आता तो बघा दीपक काय म्हणतो, दीपक क्या हुआ दीपक?
चाहिए क्या पाँच सौ रुपये अभी? लाओ, इस करने दो, मैं कर दो, लाओ पाँच सौ रुपये।
ये अभी जब अब दे दिया सो दे दिया, अब क्या के लिए?
नहीं नहीं, हम क्या भिखारी है क्या? लाओ निकालो, इसके लाओ, लाओ इसके लाओ फटाफट।
अब आप आप तो राजा आदमी हो. मैं राहुल भाई कितना का बिल बना था?
तीन सौ साठ का बिल बना था.
मैंने पाँच सौ भाई को पेड किया.
नहीं भाई, मोमोज खा के भाग गया था यार, भाई मोमोज खा के पीछे से भाग गया
एक सौ साठ रुपये एक्स्ट्रा, एक सौ साठ.
आणि ये पुष्पा मोमोज खा के भाग गया था.
था।
बराबर बरोबर दीपक, बराबर बोल रहा है तू, दीपक बराबर बोल रहा है तू. आज बघा धंद्याचा टाइम आहे ना, अशा लाईट जाते बघा आमच्या चौपाट, फुल लाईट चालली जाते. आणि आज धंद्याचा टाइम आहे, सॅटर्डे. बुक वाला बघा, बुक वाले का दुकान भी नहीं दिख रहा है. पुष्पा का तो पानी मारने का था आज, मारा नहीं पानी पुष्पा.
लाइट नहीं है भाई.
अशा रीतीने सगळ्या प्रकारचे बुक आहेत तिथं अवेलेबल, इंग्लिश, हिंदी, मराठी. बुक का मालिक, बुक शॉप का मालिक. पाल क्या कुछ बोलना है? <laughs> तर असं इथं मस्त राहून वरती स्पीकर चालू आहे बघा, गाणे चालू आहे एकदम मस्त. आणि असा चौपाटीचा नजारा बघतो भाऊ फुल इथून बसून बसून. काल आपला चौपाटीच्या बॅक साईडला आग लागली होती बघा, त्याचा धूर बघा तुम्हाला दाखवतो. म्हणजे आज पण त्याचा धूर दिसतो इथं मेट्रोला बघू शकतात, अशा ठिकाणी धूर दिसतो आपल्याला. म्हणजे जे कालची जी आग लागली होती ना ते अजून सुद्धा आपल्याला दिसतंय चौपाटीत बघू शकतात, बहुतेक ठिकाणी दिसते बघा ती, बघा कशी दिसते सगळी आग दिसते आपल्याला. म्हणजे अजून सुद्धा विझलेलं नाही ते, हळू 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 पेटत पेटत त्याचा धूर आणि असा पसरला चाललेला आहे. काय माहिती उगाच कशाला आग लावतात. आणि असं दिसतंय बघा आपल्याला मेट्रोला, पूर्ण चौपाटीत धूरच झालेला आहे सगळा. धनराज आज कितना साढ़े आठ हो गया, आज चौपाटी में अभी तक गर्दी नहीं ना?
हाँ ना दादा, सैटरडे संडे को क्राउड रहता है, आज क्या मालूम आज क्राउड नहीं है, नॉर्मल है।
क्या मालूम आज, मेरे को तो लगता क्रिसमस के लिए गायब हो गए होंगे सबके सब.
हाँ, लग तो रहे क्रिसमस के लिए सब जा रहे हैं.
आगे न्यू ईयर भी आ रहा है ना, न्यू ईयर भी आ रहा है तो लोग बाहर चले गए होंगे.
कब आ रहा है?
क्या न्यू ईयर्स के लिए क्या प्लान है दीपक सेठ जी?
क्या है, पार्टी वार्टी करेंगे बस, बाहर में जाके मस्त मजा करेंगे.
हाँ, क्या?
बेवड़े डेरी फूट जाएंगी तेरी ये वाली.
होने दो ना.
अच्छी बात.
फायनली आता साडेनऊ झाले, आता आपण घरी आलेलो आहे. आता घरी वगैरे जाऊया आणि आजचा ब्लॉग आपण समाप्तच करणार आहे. पण बघूया, चला आज जाऊया आपण. ते करतो बच्चा. तर अशा रीतीने आपला डेली व्लॉग डे सिरीजचा आजचा विसावा भाग आपण या ठिकाणी संपवूया. आता आपण घरी वगैरे आलोय, फ्रेश वगैरे होऊन आजचा ब्लॉग आपण इथंच संपवूया. आणि होईल तुम्हाला आजचा दिवस जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तेवढा मजेशीर केलेला आहे. मी दोन दिवसाआधी जी रील टाकली होती ती खूप सध्या ट्रेंडिंगला चालवली आहे. आपले रील सध्या म्हणजे ट्रेंडिंगला चांगल्या चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि आमच्या यूट्यूब ब्लॉगिंगला सुद्धा असाच सपोर्ट करा. तर होईल तेवढं मी तुम्हाला ब्लॉगिंग जो डेली व्लॉग डे सिरीजचा तीनशे पासष्ट दिवसात तुम्हाला मी ब्लॉग टाकतच आहे. तर होप सो तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट राहू द्या. तर चला भेटूया आणि आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया. धन्यवाद.